हाय हाय खुशबू. माझा आवाज येतोय का ग क्लिअर? येतो आवाज, ओके. पहिला टेन्शन तेच असते की आवाज क्लिअर येतोय का नाही समोरच्याला. नाही पण आपलं असंच बोलत बसायचं आणि समोरच्याला काय ऐकायलाच नाही यायचं. Thank you live join केलंस. काय करतेस? हर्ष काय करतोय? आणि भोगीच्या तुला खूप शुभेच्छा आज. मी पण आधी हेच विचारते, आवाज येतोय का सांगा. अरे हो ना, समजत नाही मग आवाज येतोय का नाही येते. म्हणून मग बरं झालं आधी तू आलीस, तुलाच विचारलं मी की आवाज येतोय का माझा. हर्ष झोपलाय चक्क, आज झोपलाय, बापरे. अरे मग Live स्ट्रीम घ्यायला पाहिजे होतीस आज, आता झोपलाय तर. कधी झोपत नाही ना हर्ष? प्लीज अजून Live ज्यांनी माझं जॉईन केलं आहे प्लीज कमेंट करा. तुला पण भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you. आज झोपला कसा काय? मला वाटलं आज शिवराज झोपणार नाही, पण आज शिवराज झोपला. आज खूप लेट उठला ना शिवराज. चांगलं आहे. ओके. मग आज झाली काय भोगीची भाजी? केलेलंच काय आज सगळं? आज दिवसभर झोपला नव्हता म्हणून आता झोपलाय. Okay okay. दिवसा झोपतो काय तो?
हम्म, म्हणून आता झोपलाय. मग त्याला असंच करायचं, म्हणजे तो कसा झोपेल तरी आता दुपारचा. तुला थोडाच तुझाच थोडासा मी टाइम भेटेल. ओके. प्लीज ज्यांनी माझं Live जॉईन केलं आहे प्लीज कमेंट करा. हम्म. मग काय ज्वेलरी बनवत होतीस का आता? मटेरियल कधी आणणार आहेस? दिविशा वाडकर, हाय हाय दिविशा. अंघोळ झाल्यावर झोपतो, पण आज नाही झोप, बाहेर खेळायला जातो. ओके. अंघोळ झाल्यावर झोपतो का? बरं आहे, पण तो ॲटलिस्ट खेळतो तरी यार बाहेर. आज ऑर्डर काढणार आहे, थोडे मागवते मटेरियल. हां, प्लीज मागव. आणि मी जे तुला पाठवलं आहे ना ते.